तर नमस्कार, आपण थेऊरची मुळामुठा नदी आहे आणि दुपारचे 12 वाजता आहेत, तर आपण इथं आलेलो आहोत ह्या कारणासाठी. तर खूप मोठा हायवे आहे आणि एक आजोबा नदीच्या ह्या कडेला एक झाड आहे. आता मगाशी उन्हात फिरत होते कचरा गोळा करत असताना, तर बघितलं तर आता झाडाखाली बसलेले आहेत. तर आपण त्यांच्या तर जायचा हे प्रयत्न करू इथून खाली. तर आता जाऊया त्यांच्याकडे, आजोबांकडे. इथं आजोबा झोपलेले आहेत, तर त्यांना जाऊन भेटू आणि बघू त्यांची मानसिकता वगैरे कशी आहे. दादाजी, उठिए. कहाँ से हो आप?
मैं गुजरात से हूँ.
गुजरात?
हाँ.
गुजरात पे कहाँ से?
मगध निकार संगा.
वहाँ पे गांव है क्या छोटा सा? आपके पिता का नाम?
पिता का नाम मनोहर तिग्गी.
मनोहर तिग्गी.
तिग्गी.
हाँ, तो आप पूना में क्या कर रहे हो?
पुणे में गाड़ी में वो लोग जाता है ना, उससे समाचार रखता है और बातमी रखता है पेपर का.
हाँ. हाँ. हाँ हाँ
और जहाँ और श्रीनाथ का नीर रखता है.
हाँ हाँ
मल्लिकार्जुन एड्रेस देता है.
हम्म हम्म
एड्रेस देकर बताता है, बता कर जाता है लोग.
क्या बता के जाते हैं लोग?
जमखंडी से पुलिस.
आप यहाँ पे पूना कैसे आए आप?
पुणे नदी से आया.
नदी से आए आप? आपके बीबी बच्चे?
बीजी बच्चा है, मम्मी.
मम्मी भी है आपकी?
हाँ.
बच्चे कितने हैं आपको?
बच्चे दोन तीन आदमी है.
बेटा बेटी?
बेटा बेटी है, बेटे बेटे लोग है.
हाँ, आप क्या काम करते थे?
अपना नाम गुड़िया का सफाई करता है.
आप क्या काम करते थे?
आप बड़े सबका खाता है माँ.
बड़ी शॉप उगाते हो आप? हाँ, और आप मतलब अभी जो घूम रहे हो पूना में यहाँ पे, आपको पता है कहाँ पे घूम रहे हो आप?
पता है मम्मी.
कहाँ पे घूम रहे हो आप?
मैं जगल जगल पर नहीं, दादा दादा पर दुकान है ना, वो दुकान पर जा रहा है.
नहीं नहीं नहीं, दुकान पे. आप पूना में हो, पूना महाराष्ट्र में आए हो आप गुजरात से. कब से हो आप यहाँ पे?
हाँ, 2 महीने है.
2 महीने हो गए आप ऐसे घूम रहे हो? आपको घर जाना है?
घर नहीं है माँ, घर यहीं है.
कहाँ पे है घर यहाँ?
यहाँ है.
कहाँ पे?
यहाँ घर से जाता है ना वो लोग वो होटल पर.
आप मुझे नाम बता दो घर का, पता बता दो.
तुम्हारा नाम पता जयश्री, भाग्यश्री, राजेश्वरी और राजू काका.
हाँ. नहीं नहीं, आप जो पूना में जहाँ पे रहते थे ना, आप जब आए थे यहाँ पे, काम के तलाश में आए थे, कैसे आए थे?
हाँ. स्कूल पर, स्कूल पर, स्कूल पर.
स्कूल पर?
हाँ.
हाँ, तो आपको वही का मुझे पता बता दो. मोबाइल नंबर पता है आपको?
मोबाइल नंबर नहीं, आज कम है मोबाइल.
नहीं नहीं, आपको आपके ध्यान में कुछ है? आपके पास कुछ सामान है?
है, मम्मी, है.
थैली है आपके पास?
हाँ, थैली है.
कहाँ पे है आपकी थैली? याद करो थोड़ा सा.
कहाँ पे आपकी थैली? आधार कार्ड कुछ है आपके पास? पर्चे है?
हाँ, है.
कहाँ पे?
रेशन है, पिग्मी है.
रेशन है?
LIC है.
LIC भी है?
हाँ.
तो आप मेरे साथ आ सकते हो घर पे? मैं आपकी बहन हूँ, बेटी हूँ. हाँ. चलो फिर, चलो. तो तर आता आपण ह्यांना थोडेसे मानसिक वाटतायत, कारण मला असं वाटतंय की हे बाहेर हरवले तर आणि बाहेर फिरल्यामुळं माणूस काय होतं, नेहमी आहे ना, एकटं बोलून बोलून माणसाच्या डोक्यावरती थोडासा मानसिकता होती अशी बदलून जाते आणि माहिती नाही यांना आपल्याला कितपत काय आहे. पण आपण बघूया, यांना आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊया. यांना सगळं करावं लागेल, इथल्या जवळच्या पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागेल. तिथं जाऊन ह्यांची सगळी माहिती देऊया आपण. आपण ह्यांना आपल्या आप आते हो क्या मेरे साथ?
जाता हूँ, तुम लोग दोनों जाता है.
नहीं, आपको आना है मेरे साथ.
आता हूँ.
आओगे, आओगे आप?
हम्म.
तर आपण येतो म्हणतायत, तर आपण ह्यांना घेऊन जाऊया घरी आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आणि ह्यांचा आपण माहिती देऊया. बघूया आपल्या ह्या युट्यूबच्या माध्यमातून जर ह्यांचं घरचं कुणी, हे गुजरात वगैरे सांगतायत काही काही वेगळे वेगळे नावं, तर तशी जर ह्यांची कुठं माहिती जरी लागली तर ह्यांना आपण आपल्या ह्यांच्या घरच्यापर्यंत पाठवूया आणि बघूया ह्यांना काय कसं करता येईल आपल्या पद्धतीने. तर चलिए बाबा, चलिए, चलिए.
मैं कहाँ जाऊँ?
मेरे साथ आना है आपको.
मैं बैठा हूँ ना.
नहीं, मेरे साथ आना है. अच्छे सा खाना खाना है, अच्छे से कपड़े पहनना है. आप मैं आपकी माँ भी हूँ और बहन भी हूँ और बेटी भी हूँ. हाँ. आना है क्या? चलिए फिर, उठिए, उठिए, चलिए, उठिए. हाँ, मुझे पकड़ना है आपको. चलो, मुझे पकड़ रहे हैं बाबा, मैं बाबा को पकड़ रही हूँ. चलो, चलो. ऐसे नदी किनारे नहीं बैठते, गंदी चीजें इधर पड़ी वाली, पैरों में चप्पल नहीं है, कितनी धूप लग रही है. धूप लग रही है ना? हाँ, लग रही है क्या धूप? पैर जल रहे हैं क्या? मैं अच्छे से चप्पल दिलवाती हूँ आपको. हाँ, पहले तो अच्छे से चप्पल पहनेंगे और फिर हम
मैं जाऊँ क्या?
नहीं, नहीं, नहीं जाना है आपको. आपके बहन को छोड़ के जाना है आपको? आप मुझे छोड़ के जाओगे? आप बहन को छोड़ के जाओगे?
नहीं.
आपने बोला ना अभी, माँ बोला, बहन बोला मुझे, फिर आपको जाना है मुझे छोड़ के? नहीं जाना है.
तुम लोग जाता है.
नहीं जाता है.
जाता है.
हाँ, घर को जाना है. ऐसे नहीं घूमते हम लोग रस्ते पे, बराबर ना? हाँ. इथं रिक्षा भेटत नाहीये, तर आता मी चालत घेऊन जाणार आहे आजोबांना इकडं थेऊरच्या पोलीस चौकीमध्ये. तर आता येत आहेत आपल्याकडं, तर इथं हायवेला कसं रिक्षा पण नाही भेटणार आहे आपल्याला. हम चलते जाएंगे. हाँ.
आपलं पोलीस स्टेशनचं काम झालेलं आहे. तर या आजोबांना घेऊन आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये जाऊ आपण आणि आपण बघू पुढे यांची माहिती मिळाली तर नक्की आपण देऊया. आधी यांना खूप दिवस झाला असं वाटतं आंघोळ वगैरे नाही झालेली, वास येतोय खूप. तर यांना स्वच्छ करूया. मगाशी जेवण पण मागत होते, तर आपण जेवायला देऊया. पाण्याची बॉटल दिली. हा, धन्यवाद. तर चला आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊया. आज एक आपण ह्या बाबाची मदत करून आपल्याला कुठेतरी मनाला समाधान वाटलं. उन्हात फिरत होते, खूप कडक ऊन आहे आणि छान वाटलं. तर आपण घेऊन आलोय आता आपल्या आश्रमामध्ये. तर मला ह्यांची कठीण बाहेर करायची होती. मी दोन तीन न्हाव्यांच्या ठिकाणी गेले, पण कोणीही यांना हात लावलं नाही. तर यामुळंच मी नेहमी माझ्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन येते आणि करते. तर आता मी तिथं त्यांना म्हटलं करा, थोडेसे पैसे जास्त घ्या पण करा. वास येत असल्यामुळं कोणी हात लावलं नाही. तर मी आता आपल्या वृद्धाश्रमामध्ये त्यांचे केस वगैरे, हा चले गए वो रिक्षेवाले. तर आता आपण घेऊन जाऊ आपल्या आश्रमामध्ये आणि ह्यांना आंघोळ थोडंसं घालू. तर डोसकं खाजवायला घाण झालंय खूप. शर्ट तर मला माहिती नाही किती दिवस झालं बदललंय, खूप घाण झालंय अंगावरचं सगळं आणि नख वगैरे वाढलेले आहेत. बहन है लगता है, बहन ने राखी बांधी है आपको. काही गोंधळालं नाव वगैरे बघूया आपण, काय दिसतंय का? अंगावर मळ झालाय. ओम नम शिवाय काढलेला आहे, कुठंही नाव वगैरे काही नाहीये. तर सगळंच बदलून घेऊया. अंगावरचे कपडे चिकट झालेत आणि घाण झालेत खूप. टी शर्ट तर ओळखायला येत नाहीये. तर रोहित आलाय पुढं मदतीला. तर रोहित, तू आजोबांना फ्रेश कर. आजोबा मगाशी मला जेवायला मागत होते, तर मी आजोबांना खालून जेवायला घेऊन येते. हा दूजे पूरा पूरा अच्छे से, हाँ अच्छे से नहाना है आपको. तर रोहितने केस वगैरे कापलेले आहेत, पण रोहितला आंघोळीला हाती लावू देत नव्हते. पण आता मी आंघोळ घालते. माझं सगळं ऐकतायत. माँ का सब सुनना पड़ता है ना? हाँ हाँ, फिर मुंह को लगाइए साबुन, सर को लगाइए, सर को लगाइए. पकड़िए साबुन, साबुन दीजिए ये पे, हाँ लगाइए. हाँ अच्छे से गर्दन को, पेट को लगाइए साबुन. हाँ, तर रोहितला आंघोळ घालू देत नव्हते, मी गोड बोलून आंघोळ घालते. अच्छे से नहाना है, मुंह को लगाइए साबुन और नीचे बैठिए आप अभी. हा, माझं सगळं ऐकतात हा, माहिती नाही का कुणाला, आई म्हटल्यापासून सगळं ऐकतात माझं. तर आता आपण आपल्या आश्रमात आल्यावर आंघोळ वगैरे घातले, मस्तपैकी फ्रेश झाले. तर कौन सा भजन है वो? भजन कौन सा है?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अभी आपको कैसा लग रहा है?
मेरे को अच्छा लग रहा है.
अभी अच्छा लग रहा है नहा के? हाँ, फ्रेश हो गए आप? खाना खाना है अभी आपको? हाँ. तर आता एकदम फ्रेश झाले, तर म्हणजे मस्त आंघोळ वगैरे घातलेली आहे आणि रामकृष्ण हरीचा जप चालू झाला होता <laughs> मस्तपैकी. और कौन सा कौन सा जप आता है? कौन सा?
डेबी डाल, डेबी डालेगा.
आ?
डेबी डाल के डबल डबल में.
तर हे थोडेसे मानसिक आहेत आजारी. तर आपण बघूया आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आता ह्यांचा तपास घेऊया. ज्यांनाही यांना म्हणजे पाठवता येईल जिथपर्यंत की हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर एखाद्याचं लिकरू म्हणा, नवरा म्हणा, बाप म्हणा, त्यांच्या घरापर्यंत जात असेल, पण नक्की यांना पाठवायचा प्रयत्न करू. जर नाहीच कुठली माहिती मिळाली तर आपण ह्यांचं आयुष्यभर सांभाळीत आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये करू. पण यांचा शोध घेणं, यांच्या घराचा शोध घेणं हे ह्या शोधचं पण एक हे आहे की आपल्याला त्यांच्या घरापर्यंत सोडायचं आहे. कारण का तर पुनर्वसन करणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याकडे जे आपले वृद्ध माता पिता आहेत हे सगळे निराधार आणि काही कारणाने मुलं वगैरे गेलेले आहेत, तसेच आहेत. तर ह्या आजोबांची आपण माहिती तशी घेऊया. नाहीच कुणी भेटलं त्यांचं तर आपण आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये त्यांना सांभाळूया. तर आता खूप छान वाटतंय. रामकृष्ण हरी. यहाँ पे देखिए, यहाँ पे कौन है सब ये?
एक है, दोन है, तीन है, चार है, पांच लोग है. पांच लोग हैं.
कितने लोग हैं? गिनिए गिनिए.
एक, दो, तीन, सहा, पाच, एक.
और मैं?
मैं सहा हम.
सहा.
हम्म.
और पढ़ाई कितनी हुई आपकी?
पढ़ाई 10वीं.
10वीं पढ़े आप? आता है क्या?
मन गोतिलामा.
हाँ.
गोती.
कौन सी भाषा से पढ़े आप? गुजराती, हाँ?
गुजराती, राजस्थानी, नेपाळी, बांग्लादेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, Sirish, Manish, Malaysia, Africa, Korea, समुद्र, नीर, निरंग, अंकरपोटी, निरणा.
सगळंच म्हणजे सगळा अभ्यास केलेला आहे. ये सब माताजी है? क्या भाई, आपके सब है ना?
माता जी लोग.
माता जी है. माता जी को प्रणाम करो. सब मेरे माता हो बोलो, बोलिए.
माता लोग, जय जय माता लोग.
हाँ.
जय जय माता लोग.
ये सब माता जी है और इनके साथ आपको रहना है, हाँ?
हाँ.
और इनके साथ भी ये देखो भंडारी है. हाथ मिलाओ इनसे. इनसे हाथ मिलाओ, इनसे हाथ मिलाओ.
ये भंडारी.
हाँ, और इधर है राकेश. राकेश से हाथ मिलाइए. हाँ, पूछिए राकेश कैसा है तू?
आराम है.
आराम आहे.
हाँ, वो
तो कसं आहे बाबा?
नाव विचार, नाव.
नाम, तुम्हारा नाम अशोक है. तुम्हारा नाम?
राकेश.
राकेश, विनोद, रवि.
नाव माझं नाव राकेश.
<laughs>
राहिलं लक्षात ताई.
हा, राहिलं.
मी चांगलं सांभाळतो यातल्या बाबांना.
हाँ, राकेश संभालणार है, हाँ, बाबाला आपको वो पूछ संभालेगा इधर. हाँ, चलो बैठिए, यहाँ पे बैठिए, यहाँ पे बैठिए अभी. तो तर आता असं बाबांना सगळे आपल्या आजी लोकांची ओळख पण करून दिलेली आहे. आपल्या तिथं आजी लोक आहेत एवढे म्हणून. आणि एकदम फ्रेश झाले तर शांत झालेत. आता आपण यांना जेवू वगैरे घालूया इकडं, जरा झोपायला देऊया, आराम करायला देऊया. आराम केल्याच्या नंतर जर त्यांना काही आठवलं तर आपण विचारत राहूया. लगेच नाही सगळं, पण हळूहळू हळूहळू जशी त्यांची माहिती त्यांनी देतील तशी आपण माहिती घेऊया त्यांची. तर आता आपण जेवायला वगैरे वाढूया. तर असं कोणी तुम्हालाही कुठं वाटलं बाबा की हे असे आहेत, तर आम्ही ताईला कळवू शकतो किंवा ताईला संपर्क साधू शकतो. तर आपण त्या माध्यमातून ह्यांची जेवढी होते तिथपर्यंत मदत करू शकतो. तर असंच आपल्याला काम करायचं आहे. हा, तर हे तर सगळे गुणी बाळ आहेत माझे, पण हे पण दादाच आहेत ना. तर सगळ्यांना शिकवलंय की बाबा सगळ्यांनी गुण्या गोविंदाने राहा इकडं. बाई, आपको सोना है थोडासा, चलो आराम कीजिए, चलो. तर आता जरा ह्यांना झोपूया आपण. जरा झोप झाल्याच्या नंतर बरं वाटेल. हा, सो जाइए, सो जाइए, आराम से सोना है. आपको कुछ भी प्यास लगे, कुछ भी लगे, बताना है, हाँ?
हाँ, बताता हूँ.
हाँ, सो जाइए फिर आराम से. हाँ, आपल्या बरोबर आलेले बाबा बघा, आपल्यासोबत पंक्तीत जेवायला बसलेले आहेत आपले शोध वृद्धाश्रमातल्या आजी आजोबामध्ये. तर आता जेवायला सांगू त्यांना, जरा आता सांगावं लागते. भैया जी, खाना खाओ, खाना खाओ. हाँ, सब खाओ, सब खाओ, सब खाओ. हाँ, ऐसा पैर छो, ऐसा धन्यवाद बोलो. हाँ, नहीं, मेरे पैर नहीं छूना आपको. हाँ, खाओ खाओ, ये मीठी जलेबी है, खाओ. हाँ, खाओ खाओ. हाँ, मीठी है क्या? धीरे से खाना है. आप खाओ, आप खाओ, धीरे से खाना. तर मी आज सगळ्यांबरोबर पंक्तीमध्ये बसवले जेवायला. कसा आहे तुमचा नवीन पाहुणा?
छान आहे, चांगला आहे, चांगला
छान आहे ना? तर आजचं जेवण आपल्याला आशाताईंनी दिलं होतं त्यांच्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त. एक वर्ष झालं आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे दादा आपण जे सकाळी घेऊन आलो, त्यांचं सगळं हे केलं, तर तेही दादा पंक्तीत बसले जेवायला. तर आज इथं अजून आमचा एक मेंबर वाढलेला आहे. तर आशाताई, खरंच खूप खूप धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद, धन्यवाद, आशीर्वाद, आशीर्वाद, धन्यवाद.